नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कोकण रेल्वे संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे विविध महानगरपालिका व जिल्हा परिषद या संदर्भामध्ये व्हिडिओ आपण पब्लिश केलेले आहेत. तर यासोबत आपण तेही व्हिडिओ नक्की पहा. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ M P K V इथं जाहिरात निघालेली आहे. कोणत्या पदाकरता जाहिरात आहे आणि किती वेतन आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, पदाचं नाव आहे young professional two Y P two plant pathology हे पोस्ट नेम आहे. एक वॅकन्सी आहे आणि सॅलरी जी आहे ते पस्तीस हजार रुपये महिना ही सॅलरी, फिक्स सॅलरी इथं दिलेली आहे. याच्यामध्ये बघा, पोस्ट नेमनुसार जे क्वालिफिकेशन हवं आहे ते बघा, essential M S C agri in plant pathology with one year experience, एक वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये बघा, knowledge of use of computers and data analysis software, experience of conducting field trials आणि एक्सपिरियन्स ऑफ कंडक्टिंग फील्ड ट्रायल्सचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यासोबतच डेटा अनालिसिस सॉफ्टवेअर सुद्धा आपल्याला हाताळता यावीत असं त्यांची अपेक्षा आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती मिनिमम एज जी आहे ते ट्वेंटी वन इयर आहे आणि मॅक्झिमम ट्वेंटी फाईव्ह इयर आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते cotton improvement project M P K V Rahuri इथं आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धत आहे. या संदर्भातली जी मूळ ऑफिशियल जाहिरात आहे ही ऑफिशियल जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तिथं अर्जाचा नमुना सुद्धा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे तो cotton breeder cotton improvement project, Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri, चारशे तेरा सातशे बावीस, डिस्ट्रिक्ट अहमदनगर, महाराष्ट्र. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. याच्यामध्ये मूळ जाहिरात जिथून प्रकाशित झालेले आहे ते अधिकृत संकेतस्थळ W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in याच्यावर ही जाहिरात पब्लिश आहे. तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबू. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.